अरे <laughs> कसं पाणी फेकता? अच्छा, माऊनी फेकून दिलं पाणी. माऊ कुठे आली? माऊ कुठे आली? बगीचात, माऊच्या गार्डनमध्ये. अरे अरे, हे पण काय ते त्याला बांधून दिलं चोर बाबूला, टपीला बांधून दिलं. हा माऊ तुझं गार्डन मला देते. ओ माऊने टाकलं. तुझे गार्डन मला देते. ओ माऊने टाकलं. तुझे गार्डन मला देते. हो हो ना माऊ, तुझं गार्डन मला देते. ओ हो ना, माऊने टाकलं. मज्जा आहे का? माऊ कुठे आली? माऊ कुठे आली? गार्डनमध्ये. गार्डन कोणाचं आहे? हो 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 पप्पा आणते. हो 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 ना. ओ ओ ओ हां, पप्पांना आरोळी दे. बोलो त्यांना, बोलो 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 ना त्यांना, बोलो बोलो त्यांना. <laughs> बापरे, असं म्हणता? असं चिडवता पप्पांना? बापू बापू बापू. <laughs> हा एकदा बापू. हां हां म्हण एकदा बापू. बोल ना. ओ हो ओ हो. हां, दोन चारदा बोल.
अ अ हो, दोन चारदा बोल.
हो आई.
ओ.
द्या.
ठेवून दे, खाली ठेवून दे, खाली ठेवून दे.
आय.
खाली ठेव.
आय.
नाही, खाली ठेव.
द्या.
पण का असं असं का बरं हट्ट? खाली ठेव.
आय.
खाली ठेव.
आय.
तू खाली ठेव माऊ.
नाही.
माझं ऐकायचं नाही?
दे.
म्हणजे का?
द्या.
देऊ दे. माझा पाय दुखतोय ना माऊ.
द्या.
माझा पाय दुखतो ना, तू खाली ठेव ना बाई, प्लीज प्लीज खाली ठेव ना.
द्या.
तू खाली ठेव ग माऊ.
आय. आय.
आण. तू ऐकणार नाही माऊ. माऊ, तू ऐकणार नाही डोंकी.